ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. बंधनात्मक कर्मच बंधमुक्त कसे करते? ओवी आहेत एकशे त्रेपन्न ते एकशे चौसष्ट. कर्मच कर्माच्या बंधातून कसे मुक्त करते ते ज्ञानदेव सांगत आहेत. तरी स्वाधिकारानुरूपे ती यज्ञदाने तपे अनुष्ठावीची साक्षेपे अधिके वर.
ती टाकू तर नयेतच, पण आपल्या अधिकाराप्रमाणेच ती यज्ञ, दान, तप वगैरे कर्मे अधिक दक्षतेने आचरावीत.
जे चालणे वेगावत जाये तो वेगू बैसा वयाची होये, तैसा कर्मातिशयो आहे निष्कर्म्या लागी.
कारण की चालणे जसे जलद होईल तसा तो चालण्याचा वेग बसण्याकरता म्हणजे विश्रांती करताच कारण होतो. त्याप्रमाणे कर्माचरणाचा भर नैष्कर्म्य स्थितीला पोचण्याकरताच असतो.
अधिके जवजव औषधी सेवनेची मांडी बांधी तव तव मुखी जे व्याधी तयाची.
एखादा रोगी मनुष्य औषध घेण्याचा जसा जसा अधिक नियम करेल तसा तसा त्या औषधाच्या सेवनामुळे रोग नाहीसा होईल.
तैसी कर्मे हातोपाती जै की जती यथा निगुती तै रजतमे झडती झाडा देऊनी.
त्याप्रमाणे जेव्हा कर्मे योग्य हातवटीने जलद केली जातात तेव्हा चित्तावरचे रजोगुण व तमोगुण म्हणजे चंचलता व पापवासना साफ नाहीसे होतात.
का पाठो वाटी पुटे भांगारा खारू देणे घटे तै कीड झडकरी तुटे निर्व्याजू होय.
अथवा हिणकस सोन्याला वरचेवर क्षाराची पुटे देणे जेव्हा घडते तेव्हा त्यातील हिणकस भाग लवकर नाहीसा होतो व ते सोने निर्दोष होते.
तैसे निष्ठा केले कर्म ते झाडी करुनी रजतम सत्वशुद्धीचे धाम डोळा दावी.
त्याप्रमाणे आस्थापूर्वक केलेले कर्म चित्तावरील रजतम नाहीसे करून अंतःकरण शुद्धीचे ठिकाण प्रत्यक्ष अनुभवाला आणते.
म्हणून या धनंजया सत्वशुद्धी गिबसितया तीर्थाची या सावाया आली कर्मे.
अर्जुना, म्हणून अंतःकरण शुद्धीची इच्छा करणाऱ्यास कर्मे ही तीर्थाच्या बरोबरीला येतात.
तीर्थे बाह्य मळू क्षाळे कर्मे अभ्यंतर उजळे एवं तीर्थे जाण निर्मळे सत्कर्मेची.
तीर्थाच्या योगाने बाहेरील शरीरावरील मळ धुतला जातो व कर्माने चित्तशुद्धी होते. त्याप्रमाणे सत्कर्मे हीच पवित्र तीर्थे आहेत असे समज.
तृषार्ता मरुदेशी झळे अमृते वोळिली जैसी, की अंधा लागी डोळ्यांसी सूर्यू आला.
तहानेने पिडलेल्या मनुष्याला मारवाडच्या निर्जल प्रदेशात झळईबरोबर अमृताची वृष्टी व्हावी किंवा आंधळ्याच्या सोयीकरता त्याच्या डोळ्यात प्रत्यक्ष सूर्यच येऊन प्रकट व्हावा.
बुडतया नदीच धावीन नदी, पडतया पृथ्वीच कळवळिली, निमतया मृत्यूने दिधली आयुष्य वृद्धी.
नदीत बुडणाऱ्याचे रक्षण करण्यास नदीत जशी धावून यावी अथवा पडणाऱ्याविषयी जसा पृथ्वीलाच कळवळा यावा किंवा मरणाऱ्याला मृत्यूनेच आयुष्य वाढवून द्यावे.
तैसी कर्मे कर्मबद्धता मुमुक्षु सोडविले पंडुसुता, जैसा रसरीती मरता राखीला विषय.
अर्जुना, मारक जे विष ते रसायन रूपाने दिले असता मरत असलेल्या मनुष्याला जसे वाचवते त्याप्रमाणे बांधणारी जी कर्मे त्या कर्मानेच मुमुक्षूंना कर्मबंधनापासून सोडवले जाते.
तैसी एके हातवटिया कर्मे की जती धनंजया, बंधकेची सोडवावया मुख्य होती.
अर्जुना, त्याप्रमाणे कर्मे जरी सामान्यतः बंधच निर्माण करणारी असतात तरी कर्म करण्याची एक हातवटी ठरलेली आहे. त्या हातवटीने केलेली कर्मे सोडवण्याला म्हणजे मुक्त करण्याला कारणीभूत होतात.
मीमांसकांनी सांगितलेली यज्ञादिक कर्मे आपल्या अधिकाराप्रमाणे अवश्य करावीत असा भगवंतांनी आपला निर्णय सांगितला आहे. कारण ती पावनानी मनीषिणम, ती बुद्धिमान लोकांना पावन करणारी होतात. ती कर्मे पवित्र आहेत, त्यांचा त्याग तर करूच नाहीये, उलट ती अतिशय दक्षतेने आचरावी. ती कर्मे पावन करणारी कशी होतात ते ज्ञानदेव स्पष्ट करत आहेत. मनुष्याचे अंतिम ध्येय आहे स्वस्वरूपाची प्राप्ती म्हणजे आत्मज्ञान म्हणजेच मोक्षप्राप्ती. हा मार्ग दूरचा आहे हे तर खरेच, पण मार्ग कितीही लांब असला तरी जेवढ्या जलद गतीने एक एक पाऊल पुढे पडेल तितके अंतिम गंतव्यस्थान लवकर दृष्टीपथात येईल. सुरुवातीला चालण्याच्या वेगाचे कष्ट होतात, पण शेवटी विश्रांतीच मिळते. त्याप्रमाणे यज्ञदानादी कर्मे करण्यात जरी क्लेश असले तरी आपल्या ध्येयप्रत लवकर पोचता येते. एखाद्याला काही रोग झाला आहे, वैद्यांना दिलेले औषध नियमाने घेतले तर रोगाला उतार पडेल व आरोग्य लाभ होईल. त्याप्रमाणेच यज्ञदानादी कर्मे आपापल्या अधिकारानुरूप केली तर अंगातील रजोगुण तमोगुणरूपी रोग नाहीसे होतील व सत्वगुणरूपी आरोग्य वाढेल. हिणकस सोने आहे, त्यातून शुद्ध सोने प्राप्त करायचे असेल तर ते वारंवार अग्नीत तापवले पाहिजे, तरच त्यातील हीन भाग जळून जाईल व शुद्ध सोने शिल्लक राहील. तसेच रज व तम नाहीसे करण्याला यज्ञदानादी
अग्निप्रमाणे होतात, अंतःकरण शुद्ध होते. म्हणून ज्ञानदेव यज्ञदानादी कर्मांना तीर्थाची उपमा देतात, कारण अंतःकरण शुद्धी प्राप्त होते. तीर्थक्षेत्री स्नान केले की शरीराची शुद्धी होते, त्याप्रमाणे सत्कर्मानी अंतःकरण शुद्धी होते. त्यामुळे सत्कर्म म्हणजे जणू काही तीर्थक्षेत्रच आहे. सत्कर्मे अंतःकरण शुद्ध करतात व त्यायोगे ती कर्मेच मुक्ती प्राप्त करून देण्यास कारणीभूत ठरतात. कर्मे फळ उत्पन्न करून ती मनुष्यांना भोगायला लावतात. त्यामुळे कर्मे बंधनकारक आहेत असे म्हटले जाते. पण कर्मांचा हा दोष जाऊन ती सत्कर्मेच बंधनातून सोडवतात. हे ज्ञानदेवांना स्पष्ट करायचे आहे. ही गोष्ट स्पष्ट करण्यासाठी त्यांनी पुढील दृष्टांत दिले आहे. ज्याप्रमाणे ओसाड वाळवंटात पाणी मिळणे दुर्मिळ असते, शरीराला उन्हाच्या झळा सहन कराव्या लागतात, अशा वेळी तहान लागावी व अमृताचा वर्षाव व्हावा. त्याप्रमाणे हा संसार सागर मरुप्रदेशाप्रमाणे आहे. सतत अनेकविध तापांचे चटके सहन करावे लागतात. त्यातूनच मनुष्याच्या मनात या त्रासातून सुटण्याची, मोक्षाची इच्छा निर्माण होते. पण सत्कर्मामुळे या चटक्यांचा जोर कमी होतो. आंधळ्या मनुष्याला सर्व ठिकाणी अंधार दिसत असतो, पण ही सत्कर्मे म्हणजे त्याच्या डोळ्यांच्या ठिकाणी सूर्यच वस्तीला यावा. सूर्याच्या प्रकाशात सर्व मार्ग स्वच्छ दिसतात. त्याप्रमाणे ही सत्कर्मे त्याचा जीवन मार्ग स्वच्छ प्रकाशित करतात. नदीला पूर आला की त्यात मनुष्य धारेला लागून बुडून जातो, पण त्याला वाचवण्यासाठी जणू नदीच धावून यावी तशी ही सत्कर्मे आहेत. मनुष्य पडला की त्याला लागू नये म्हणून पृथ्वीलाच कळवळा यावा व तिने स्निग्ध बनावे, तशी ही सत्कर्मे आहेत. मृत्यू दारात येऊन ठेपला, आता यमदूतांबरोबर जाण्याव्यतिरिक्त दुसरा मार्ग नाही. अशा वेळी स्वतः मृत्यूनेच आयुष्य वाढवून द्यावे, तसे सत्कर्मांचे महत्व आहे. स्वतः सूर्यानेच मार्ग दाखवावा, बुडणाऱ्या मनुष्याला स्वतः नदीनेच तारावे, मरणाऱ्याचे आयुष्य स्वतः मृत्यूनेच वाढवावे. तसे कर्मेच कर्मबंधातून सोडवतात. अर्थात त्यासाठी ती युक्तीने केली पाहिजेत. ज्ञानदेव म्हणतात की विष खरे मारक, पण तेच रसायनाच्या रूपाने घेतले की मरणाऱ्याचे प्राणही वाचवते. त्याप्रमाणे कर्मे बद्ध करणारी असली तरी एका ठराविक हातवटीने केली असता ती कर्मेच कर्मबंधातून सोडवणारी होतात. तैसी एके हातवटिया कर्मे कीजती धनंजया, बंधकीचे सोडवावया मुख्य होती. कर्मे करूनच त्या कर्मांच्या बंधातून सुटका करून घेण्याची सुद्धा हातवटी आहे. तशा हातवटीने केली तरच ती मुक्ती प्रदान करणार आहेत. असे सांगून भगवंतांनी सहाव्या श्लोकात कोणती हातवटी सांगितली ते ज्ञानदेव सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.